नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज अनेक दिवसांनी पुस्तक परिचय म्हणजेच Book Review घेऊन आलेलो आहे आणि आजचं जे पुस्तक आहे ते तुम्हा आम्हा सगळ्यांचे लाडके लेखक, कादंबरीकार, कथाकार सुशी म्हणजेच सुहास शिरवळकर यांच्या दास्तान या कादंबरीवर आपण बोलणार आहोत. ही कादंबरी वाचत असताना मला एक गोष्ट प्रकर्षाने अशी जाणवली की एक लेखक असून, कलाकार असून, कलावंत असूनही कलावंताची जी स्थायी प्रवृत्ती आहे त्याला छेद देण्याचं शिवधनुष्य सुहास शिरवळकरांनी पेललं आहे. जी मंडळी कलाकार आहेत, कलावंत आहेत, त्यांना हे समजणं थोडं जास्त सोपं आहे. याचं कारण असं, कारण की कलावंत हा मुळातच एक वेगळाच मनुष्य जन्माला आलेला असतो. ग्रेस यांचा मी शिष्य आहे खरं तर. ते असं म्हणायचे की every man is a special kind of artist. हे विधान तसं खोटं आहे. An artist is definitely a special kind of man. आवडी असतात याचा अर्थ असा नाही की तुम्ही कलावंत व्हाल, पण जातीवंत कलावंत जो आहे तो निश्चितच वेगळा असतो. कारण की आपल्या कलेसाठी प्राणसुद्धा पणाला लावण्याची त्याची तयारी असते. एखाद्या आईचं एखादं मुलाला जन्माला देणं हे किती वेदनादायक असू शकतं हे कलावंत जाणतो. अर्थात तो विषय वेगळा, पण या सगळ्या प्रस्तावनेचं कारण असं की दास्तान ही जी कादंबरी आहे ती अशाच एका जातीवंत कलावंत चित्रकार रसिक आणि त्याच्या कलावंत असण्याच्या अहंकाराला आणि असुरक्षिततेला आपल्या स्वभावाने आणि आपल्या कलावंत असूनही वास्तवाच्या जवळ जाणाऱ्या भूमिकेने विलक्षण छेद देणाऱ्या सीमा या दोघांचीही कथा आहे, कादंबरी आहे. दास्तान याचा खरा अर्थ असा की मौखिक इतिहास, फारसी शब्द आहे. असा इतिहास जो फक्त सांगितला जातो, तो लिहिला जात नाही, तो सांगितला जातो. रसिक असाच एक चित्रकार, एक कलावंत आहे ज्याला एक प्रकारचा अहंकार आहे आणि हा प्रत्येक कलाकाराला, हाडाच्या कलाकाराला असतो की मला जग हे जरा जास्तच समजलेलं आहे, मला जगाचं जास्त कळतं. हा एक प्रकारचा अहंकार प्रत्येक कलाकारामध्ये असतो आणि हाच अहंकार त्याला सृजन करण्याला प्रवृत्त करतो. त्यामुळे हा अहंकार कलाकार सोडू शकत नाही.
त्याच्या आतमध्ये मनात कुठेतरी खोलवर, भले तो समोर सांगत नसेल, पण खोलवर त्याला स्वतःला हे माहिती असतं की मला जगाचा अंदाज, जगाची समज इतरांपेक्षा थोडी जास्त आहे. नाहीतर तो कलावंतच झाला नसता, पहिली गोष्ट. आणि दुसरी आहे असुरक्षितता. ती अशी की कोणत्याही कारणाने मला या जगाचा भाग व्हायचा नाही आहे, मला कलाकार व्हायचं आहे, कलावंत व्हायचं आहे, या जगात राहायचं आहे, यात काही वाद नाही. जगात राहायचं आहे, रसिक हवेत, प्रेम करणारी माणसं हवीत, सगळे हवेत, या राहायचं या जगातच, पण मला या जगाचा भाग व्हायचा नाही आहे. कृपा करून माझा हात खेचून मला कोणी या जगात नेऊ नका. एखाद्या कलाकाराला जर तुम्हाला उभ्या उभ्या त्याच्यातली कला आणि त्याच्यातला कलाकार मारून टाकायचा असेल ना, तर त्याच्या मानेवरती संसाराचं जूत ठेवा, तो कलावंत आपोआप मरून जातो. अनेक कलाकारांची अशी घुसमट होते. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो की आपले आरती प्रभू जे आहेत त्यांना सुद्धा ही अशीच घुसमट जाणवलेली होती, कारण की त्यांना सामान्य व्यक्ती जे नोकरी, काम, कुटुंब या गोष्टींमध्ये गुरफटलेले असतात ना, त्यांना ते ते वजन, ते ओझं ते सहन होत नाही. कारण की कलाकाराचा मूळ गुणधर्मच हा आहे की संसाराचे नियम मानायचे नाही आहेत. ते जोखड वाहत कलावंत झिजून जातो, त्याला ते नको असतं. याचा अर्थ असा नव्हे की त्याला कुठली जबाबदारी घ्यायची नाही, जबाबदारी घ्यायची असते, पण आपल्या तत्वांवर, जगाच्या तत्वांवर नाही. आणि जो कोणी जगाचं तत्व लादू पाहतो त्यांना कलावंत दूर ठेवतात. आणि बहुधा कलावंताच्या आजूबाजूला अशीच लोकं जास्त असतात की जे त्याला समाजाच्या, संसाराच्या आणि व्यवहारिक जगण्याच्या चौकटीमध्ये अडकून ठेवू बघत असतात. त्याला खेचून खेचून पुन्हा ते जूत त्याच्या मानेवर ठेवायचा प्रयत्न करत असतात आणि यातून निर्माण होते असुरक्षितता. कलावंत जास्त कुणाला आपल्या जवळ येऊ देत नाही. याचं कारणच असं आहे की जर कुणाबद्दल प्रेम निर्माण झालं, जर कुणाबद्दल आपुलकी, जिव्हाळा निर्माण झाला आणि ती व्यक्ती नेमकी त्याच्या कलेला बाधक ठरणार असेल किंवा त्या व्यक्तीमुळे कलेमध्ये खंड पडणार असेल, या कलाच्या विश्वे विश्वाबद्दल आपल्याला कमी प्रामाणिक राहायचं असेल, तर अशा लोकांना कलावंत जवळ करत नाही, त्यांच्यापासून थोडा अलिप्तच राहतो.
असा हा रसिक, असा हा कलावंत, ज्याला यावर विश्वासच बसत नाही की सीमा खरोखरीच सर्वस्व आपल्यासाठी द्यायला तयार आहे. मी मगाशी म्हणालो ना की जातीचा कलावंत आहे ना, त्याला थोडी असुरक्षितता असते की हे लोक जे आहेत ते मला माझ्या कलेच्या विश्वातून बाहेर खेचून आणतील आणि सामान्य लोकांच्या जगात मला पुन्हा घेऊन जातील. पण त्याची रसिकची ही असुरक्षितता, हा हा अहंकार जो आहे की मला जग जास्त कळतं, या अहंकाराला छेद देते सीमा की नाही, तुला जग पूर्ण समजलेलं नाही. तू ज्यांना ज्यांना आत्तापर्यंत भेटलेला आहेस ते एकतर तुझे रसिक म्हणून भेटले असतील, पण ते तुझ्या विश्वात रमणार नाही, ते तुला परत आपापल्या जगातच जाताना दिसतील. आणि तुझ्या आयुष्यात येऊ बघणारी जी लोकं आहेत ती तुझ्या कलेच्या विश्वापासून तुला दूर करतील, एवढंच तू पाहिलेलं आहेस. पण तू हे बघितलेलं नाहीस की अशीही एखादी सीमा जन्माला येऊ शकते जी फक्त आणि फक्त तुझ्यातल्या कलाकारावर प्रेम करते आणि आपलं सर्व काही त्याच्यासाठी द्यायला तयार असते, किंबहुना देऊनच आलेली असते की माझं सगळं आयुष्य तुझं आहे. आणि इथे दास्तान सुरू होते, कारण की रसिक जो आहे तो तिची परीक्षा घेऊ पाहतो, परीक्षा घ्यायला लागतो. रसिकचा असा समज असतो की ही सीमा जी आहे ती काही एका थिल्लर तिडकीसाठी किंवा एक क्षणिक प्रेम जे आपण म्हणतो, आकर्षण जे म्हणतो, त्याच्या इन्फ्लुएन्समध्ये येऊन आपल्या इथे आलेली आहे आणि ती काही दिवसांनी तिला जरा तिची जागा दाखवली की ती निघून जाईल. आणि जागा दाखवायची कशी, तर इथे एक गोष्ट रसिक करतो ज्याचा नंतर त्याला भयंकर पश्चाताप होतो या कादंबरीमध्ये. कसा होतो हे तुम्ही कादंबरी वाचा, मग तुम्हाला समजेल. पण एक क्षण असा येतो जेव्हा रसिक चक्क तिच्याकडे शरीर उपभोगायची वस्तू, भूक भागवायची वस्तू असं म्हणून बघतो आणि त्याबद्दल तिला मोबदला सुद्धा देतो, कारण की त्याच्या मतानुसार सगळे जे लोक आहेत आजूबाजूचे हे त्याच्या कलेला आणि विश्वाला मारक आहेत. सीमा सगळं सहन करते, सगळं सहन करते आणि तरीही तिच्या मनस्थितीमध्ये, तिच्या प्रेमामध्ये आणि तिच्या या समर्पण भावामध्ये कुठलाही अंशभरही कमतरता येत नाही. हा शब्द फार महत्त्वाचा आहे, समर्पण भाव.
ज्यांना सम-, असं वाटत असतं की आपल्याला जग कळलेलं आहे, त्यांच्या लेखी जगात समर्पण भाव, शुद्ध मन, शिव, शुची असं जगात काहीही नसतं, असा त्यांचा समज झालेला असतो की आपल्याला जग जास्त कळलंय. त्यामुळे कोणीही त्यांच्याकडे शुद्ध भाव, शुद्ध विचार, शुची, समर्पण भाव घेऊन येतात तेव्हा त्यांच्याकडे ते शंकेने बघतात. याला मी चूक आणि बरोबर या रकानांमध्ये ठेवणार नाही. याचं कारण असं आहे की प्रत्येकाचे अनुभव असतात. ज्यांनी आयुष्यात टक्के टोणपे खाल्लेले आहेत ना, जसं शेक्सपियर म्हणतो, one may smile smile and be a villain, हे ज्यांनी अनुभवलंय ते लोक शक्यतो कुणावर विश्वास ठेवत नाहीत. रसिकची मात्र गंमत अशी होते की तिच्याकडनं, त्या सीमाकडनं सर्व काही समर्पण भाव दिसत असून देखील तो तिच्यावर विश्वास ठेवत नाही. आणि इतकंच नाही की सीमाची परीक्षा घेण्यासाठी रसिक इतर काही महिलांकडे सुद्धा जायचा प्रयत्न करतो. पण गंमत अशी होते की तो तिकडे जाऊनही त्याला आठवते सीमाच, कारण की त्याचं मन त्याला सांगत असतं की सीमा संपूर्णपणे समर्पण भावाने तुझ्याकडे आलेली आहे तुझ्या प्रेमाखातर, आणि तू तिच्यावर अन्याय करतोयस हे त्याला माहिती असतं. त्याचं मन त्याला सांगत असतं, पण त्याचा अहंकार त्याला ते मान्य करू देत नाही. अखेर तो अहंकार जो आहे तो स्वतःच रसिक आपल्याच हाताने मोडून टाकतो. कारण त्यालाही हे पटतं की नकळत का होईना आपण सीमाच्या प्रेमात पडलोय. ज्याच्यापासनं त्याला लांब जायचं होतं, धास्ती होती की लोक आपला फायदा घेतील, दुनिया खऱ्याची नाही, दुनिया प्रेमाची नाही, दुनिया शुद्ध विचारांची नाही, सात्विक नाही वगैरे वगैरे. पण या सगळ्यामध्ये एखादी सीमा तुम्हाला भेटलीच तर तीच अवस्था रसिकची होते. आणि मग पुढे या कथेचं काय होतं? सीमा आणि रसिक यांच्यामध्ये अंतर निर्माण होतं, किंबहुना रसिक ते मुद्दाम निर्माण करतो, कारण की त्याला स्वतःच्या वागण्याचं सुद्धा कुठेतरी ज्याला आपण अपराधबोध म्हणतो तो झालेला असतो की ही मुलगी, ही इतकी चांगली मुलगी समर्पण भाव पूर्ण प्रेमाने आपल्याकडे आली आणि आपण तिच्याकडे फक्त उपभोग्य वस्तू म्हणून पाहिलं. इतकंच नव्हे, तोंडावर पैसेसुद्धा फेकले प्रत्येक वेळेस, आणि ते तिने सगळं सहन केलं.
आता तो तिला डोळ्यांना डोळे भिडवायला सुद्धा त्याची हिंमत होत नाही. ही दास्तान. रसिक तिला सांगतो की तू घरी निघून जा, आवडत्या पुरुषाबरोबर लग्न कर, माझ्यात गुंतू नकोस. सीमा त्याला बजावून सांगते की लग्न तर मी शरीराने कुणाशीही करू शकेन, पण मनाने मी तुमचीच सौ म्हणून वागणार. पुढे काय होतं, ती कशी आपल्या घरी जाते, मग त्यांची नंतर कशी भेट होते, रसिकची प्रकृती कशी खालावते आणि ही दास्तान कशी संपते, यासाठी तुम्हाला कादंबरीच वाचावी लागेल. पण ही जी मनस्थिती आहे, ही एक मानसिक अवस्था जी आहे कलावंताची आणि त्याला छेद देणारी सीमा, प्रामाणिकपणे मी सांगू शकतो की प्रत्येक रसिकाला एखादी तरी अशी सीमा मिळाली पाहिजे. लग्न वगैरे या पुढच्या गोष्टी, पण एक तरी असा मित्र, एक तरी अशी मैत्रीण असायला हवी प्रत्येक कलाकाराला. आमचे ग्रेस म्हणतात ना, मुझे एक तो दोस्त दो, एक तो दोस्त मुझे दे दो, त्यातला प्रकार आहे. असो, ही दास्तान तुम्ही नक्की वाचा, माझी खात्री आहे तुम्हाला आवडेल. आणि तुम्हाला एखाद्या कलावंताची कलावंताचं मानसशास्त्र कसं काम करतं आणि त्याच्यात कशा क्लिष्ट गोष्टी घडू शकतात ज्या खूप सूक्ष्म आहेत, खूप सूक्ष्म आहेत. मी तेच सांगतोय की मी स्वतः लेखक असल्यामुळे मी ते जास्त जाणीव याची मला होते, जास्त मी जाणून घ्यायला मला मदत होते. याचं कारण असं की मी स्वतःही कलावंत आहे आणि मला माहिती आहे की कलावंत असण्याचे दोष काय आहेत, फायदे काय आहेत आणि कुठले दुर्गुण तुम्हाला तुमच्यात येऊ शकतात याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि तिथेही दास्तान घडते. मला कौतुक या गोष्टीचं आहे की सुहास शिरवळकर सुशी स्वतः कलाकार असून कलावंताच्या या स्वतःच स्वतः बनवलेल्या प्रतिमेला, रसिकच्या प्रतिमेला त्यांनी सीमा या अत्यंत सुंदर अशा पात्रांनी छेद दिलेला आहे. ही दास्तान तुम्ही जरूर वाचा आणि वाचून झाल्यावर मला नक्की सांगा की हे विश्लेषण तुम्हाला योग्य वाटलं का, कारण हे मानसशास्त्रीय विश्लेषण तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे, कलावंताचं मानसशास्त्रीय विश्लेषण. पुस्तक जरूर वाचा. पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला भेट द्या. अनेक वेगवेगळ्या विषयांवरती आपण व्हिडिओ करत असतो, कविता असतील, पुस्तकं असतील.
क क्वचित प्रसंगी माझीही कविता मी ऐकून दाखवतो, वाचून दाखवतो आणि आवडल्यास जरूर सबस्क्राईब करा. होतं असं की राजकारण आणि इतर सिनेमा वगैरे म्हणजे ज्याचे गॉसिप म्हणतो आपण, त्यावर बोलणारे खूप आहेत, पण पुस्तक, वाङ्मय, अध्यात्म, साहित्य यांच्यावर बोलणारे थोडे कमी झालेत. वाचन संस्कृती वाढवूया, त्यासाठी सुद्धा मला मदत करा. धन्यवाद.